तीच तीच मेथीची भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर इथे हा पदार्थ बघा. मेथीपासून बनणाऱ्या या खमंग खुसखुशीत व रुचकर चवीच्या या वड्या अगदी झटपट तयार होतात व मुलांना एकदा बनवून द्याल तर वारंवार खाल्ल्याशिवाय राहणार नाही. नमस्कार, मी प्रतिभा तुम्हा सर्वांचे आपल्या Assal Gavran या रेसिपी चॅनलवर मनापासून स्वागत करते. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल व चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व त्या बाजूचं बेल आयकन दाबा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक रेसिपीचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. तुम्ही आतापर्यंत दिलेल्या भरघोस प्रतिसादाबद्दल मी तुमचे मनापासून आभार मानते. असाच प्रतिसाद आपल्या चॅनलला देत राहा व रेसिपी पाहत राहा. चला तर मग वेळ न वाया घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मेथीच्या रुचकर खमंग वड्या बनवण्यासाठी इथे मी मार्केटमधून छान अशी हिरवीगार मेथीची भाजी घेऊन आले आहे. आता भाजी आणताना छोट्या पानाची आणावी म्हणजे ती चवीला छान लागते, कडसर कमी असते. आता या ठिकाणी भाजी ही स्वच्छ निवडून घेतली आहे, धुवून घेतली आहे व आता आपल्याला भाजी ही छान अशी चॉप करून घ्यायची आहे. भाजी चिरताना आपल्याला रफली चिरून घ्यायची आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी आपली भाजी देखील चिरून झाली आहे. आता पुढील तयारीसाठी इथे मी 1 वाटी मूग डाळ ही साधारण 2 ते 3 तास छान अशी भिजवून घेतली आहे. जर तुम्ही डाळ भिजवायची विसरलात किंवा घाई असेल तर तुम्ही कोमट पाण्यात देखील 1 तासभर ही डाळ भिजवून घेऊ शकतात. आता डाळीतील संपूर्ण पाणी निथळून घेतलं आहे. आता निथळलेली मूग डाळ आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायची आहे. त्यानंतर या डाळीत आपल्याला इथे 7 ते 8 हिरव्या मिरच्या व 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहे. आता मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. आता पाण्याचा वापर न करता ही डाळ आपल्याला छान अशी रवाळ मिक्सरला फिरवून घ्यायची आहे. इथे मी थोडंही पाणी न घालता ही डाळ बारीक करून घेतली आहे. आता बारीक झालेलं सर्व मिश्रण आपण एका भांड्यात काढून घेणार आहोत. त्यात आता आपल्याला अर्धी वाटी बेसन पीठ म्हणजे चना डाळीचं पीठ घालायचं आहे. पाव वाटी तांदळाचं पीठ घातलं आहे. त्यानंतर पाव चमचा हळद घालायची आहे. अगदी थोडासा हिंग, चवीनुसार लाल तिखट, त्यानंतर 1 चमचाभर पांढरे तीळ घातले आहेत. त्यानंतर अर्धा चमचा ओवा घेऊन अशा पद्धतीने हातावर कुस्करून घालायचा आहे, म्हणजे ओव्याचा स्वाद अगदी छान येतो. त्यानंतर चवीनुसार मीठ घातलं आहे व त्यानंतर तुम्ही इथे बघू शकतात अगदी पाव चमचालाही कमी आपण सोड्याचा वापर करणार आहोत. यामुळे वड्या छान खुसखुशीत तयार होतील. त्यानंतर आता चिरून घेतलेली भाजी आपण यात घालून घेणार आहोत व यात देखील आता थोड्याही पाण्याचा वापर न करता छान असं हे पीठ आपल्याला कालवून घ्यायचं आहे. इथे आपली डाळ ही बारीक करताना भिजवलेली डाळ आहे, ती ओलसर आहे. तेवढ्याच डाळीत आपलं हे सर्व जिन्नस छान असं एकत्र होतं व छान असा घट्ट गोळा मळून तयार होतो. जर कदाचित तुम्हाला थोड्याफार पाण्याची गरज वाटली तर हलकासा हात ओला करून घ्यायचा आहे व ओल्या हातानेच हे पीठ छान असं एकत्र मळून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता पाण्याचा वापर न करता अगदी घट्ट मुटका तयार होईल असं हे पीठ आपलं छान तयार झालं आहे. आता यानंतर एक ताट घ्यायचं आहे. ताटाला अगदी थोडंसं तेल लावून घेतलं आहे.
व आता तयार मिश्रण, तयार पीठ आपल्याला ह्या ताटावर घालून घ्यायचं आहे. आता तुमचं मिश्रण हे जास्त असेल तर तुम्ही 2 बॅचमध्ये ही प्रोसेस करायची आहे. आता इथे मी संपूर्ण पीठ ह्या ताटात छान असं हाताला तेलाने ग्रीस करून एकसारखं करून घेतलं आहे. आता आपलं हे मिश्रण तयार झालं आहे. आता दुसऱ्या बाजूला गॅसवर इथे मी पाणी उकळत ठेवलं होतं व कढईत अशा पद्धतीने एक स्टँड ठेवलं होतं. त्यावर आता ताट आपल्याला ठेवायचं आहे व झाकण ठेवून मीडियम गॅसवर आपल्याला हे छान असं 20 ते 25 मिनिट वाफवून घ्यायचं आहे. 20 ते 25 मिनिटात हे मिश्रण छान असं शिजतं. इथे बघू शकता चाकूच्या मदतीने आपण बघूयात, चाकू अगदी छान क्लिअर निघाला आहे. छान असं आपलं हे मिश्रण शिजलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे व आपल्याला हे छान असं थंडगार करून घ्यायचं आहे. थंड झाल्यावर तुम्ही इथे बघू शकतात कडा ह्या आपोआप सुटायला लागतात. आपण सुरीच्या साहाय्याने आता संपूर्ण बाजू कडा मोकळ्या करून घेणार आहोत. अशा पद्धतीने आता ताटापासून हे मिश्रण अगदी सहज मोकळं होतं. आता एका ताटात किंवा इथे मी पोळपाटावर छान असं हे मिश्रण पलटी करून घेतलं आहे. बघू शकतात अगदी छान असं हलक्या फुलक्या वड्यांचं हे आपलं मिश्रण तयार झालं आहे. आता तुमच्या सोयीनुसार, तुमच्या आवडीनुसार तुम्ही याचे चौकोनी त्रिकोणी काप करू शकता. इथे मी सर्व कडा कापून घेणार आहे व छान असे चौकोनी याचे पीसेस करून घेणार आहे. आता तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही हे एखाद्या कटलेट कटरच्या साहाय्याने वेगवेगळे शेप्स देखील याला देऊ शकतात. अशा पद्धतीने उभे आडवे काप देत मी याचे छान हव्या त्या आकारात चौकोनी काही आडवे असे काप करून घेणार आहे. आता या ठिकाणी उभे आडवे काप करत इथे मी काही छोट्या वड्या केल्या आहेत व काही वड्या अशा पद्धतीने मी मोठ्याच ठेवणार आहे. अशा छोट्या मोठ्या दोन्ही प्रकारात तुम्ही ह्या वड्या केल्या तर दिसायला अगदी सुरेख दिसतील. इथे तुम्ही बघू शकतात अगदी छान अशा हलक्या फुलक्या या वड्या आपल्या तयार झाल्या आहेत. आता एका बाजूने मी तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल गरम झालं की मीडियम आचेवर आपल्याला छान अशा या वड्या दोन्ही बाजूने खमंग खरपूस अशा गोल्डन ब्राऊन रंगावर छान अशा तळून घ्यायच्या आहे. अगदी खुसखुशीत ह्या वड्या तयार होतात. तुम्ही ह्या वड्या शॅलो फ्राय देखील करू शकतात किंवा तशाच वाफवलेल्या कच्च्या देखील खाऊ शकतात. आता इथे बघू शकतात रंग किती सुरेख आला आहे व वडी दिसायलाच अगदी खुसखुशीत खमंग दिसत आहे. अशा पद्धतीने आपण छान अशा या वड्या राहिलेल्या देखील तळून घेणार आहोत. अशा पद्धतीने तुम्ही या वड्या मुलांना तयार करून दिल्या तर अतिशय पौष्टिक असा हा स्नॅक्सचा प्रकार तयार होतो व मुलं अगदी झटकेपट ह्या वड्या फस्त करतात व वारंवार तुम्हाला मेथीची भाजी आणून ह्या वड्या बनवायला सांगतील. अशा पद्धतीने आपल्या बघू शकतात भरपूर लेयर्स सुटलेली ही मेथीची वडी तयार झाली आहे. तुम्हाला इथे मी एक वडी आता तोडून दाखवते. तुम्ही बघू शकतात वरतून अगदी खुसखुशीत, आतून अगदी सॉफ्ट अशी आपली खमंग ही मेथीची वडी तयार झाली आहे. तुम्ही एखाद्या चटणीसोबत किंवा टोमॅटो केचपसोबत ही वडी छान अशी एन्जॉय करू शकता. तुम्हाला आजची ही खमंग खुसखुशीत वड्यांची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा व तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छानशा एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.